ग्रामपंचायत स्तरावर छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर, देवळी मतदारसंघातील नागरिकांना लाभ घेण्याचं आवाहन. आमदार राजेश बकाणे यांच्या उपस्थितीमध्ये देवळी मतदारसंघातील वर्धा व देवळी तालुक्यात क्षेत्रीय स्तरावर महसूल विभागाच्या विविध समस्या व तक्रारीचं निराकरण करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. या शिबिराचा देवळी व वर्धा तालुक्यातील नागरिकांनी लाभ घ्यावा असं आवाहन तहसीलदार यांनी 1 मे रोजी दुपारी 2 वाजताच्या सुमारास केले. 2 मे रोजी ग्रामपंचायत आंजी येथील ग्रामपंचायत येथे, 5 मे रोजी तळेगाव टालाटुले येथील ग्रामपंचायत येथे आणि 6 मे रोजी सेलुकाटे येथील आगे यांच्या हॉलमध्ये, 7 मे रोजी वायगाव निपाणी येथील लक्ष्मीदेवी मंदिर येथे, 8 मे रोजी पडेगाव येथील वसंत बाबा देवस्थान सभागृह येथे आणि 9 मे रोजी तरोडा येथील आशीर्वाद सभागृह येथे, 13 मे रोजी नांदोरा येथील हनुमान मंदिर सभागृहामध्ये, दिनांक 14 मे रोजी सेवाग्राम व कुटकी येथे यात्री निवास सेवाग्राम येथे, 15 मे रोजी दहेगाव मिस्की येथील ग्रामपंचायत येथे आणि 16 मे रोजी मांडवा येथील ग्रामपंचायत येथे आणि 19 मे रोजी भानखेडा येथील समाज मंदिरात शिबिर होणार आहे.